नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपले खूप मनापासून स्वागत. तर आज आपण करतोय खानदेशी जळगाव पद्धतीचे वांग्याचे भरीत. थंडीचे दिवस आहे म्हणून बाजारात कांद्याची पात सुद्धा छान येते, म्हणून कांद्याची पात घालून आज आपण भरीत करतोय. तर चला करूया. आता कढईमध्ये दोन चमचे तेल छान कडकडीत तापवून घेतले. त्यामध्ये घालूया आपण पाव चमचे जिरे. जिरे छान फुलले की त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा. कांदा हा आपल्याला बारीक चिरून घालायचा आणि मी हा कांदा जो आपला कांद्याची पात असते त्यातला कोवळा कांदा घेतला आहे, तोच सुद्धा छान बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या अशा ठेसून घेतल्या आहे, त्यासुद्धा आपण या कांद्यामध्ये घालूया आणि छान असे परतून घेऊ. साधारण आपण अर्धा मिनिटासाठी हा कांदा छान परतवून घेऊया. तर अर्धा मिनिट कांदा छान परतवला आहे, त्यामध्ये घालूया चवीपुरते मीठ आणि आपल्याला पाव चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा किंवा तुम्ही जो घरगुती जो मसाला असतो तो सुद्धा घालू शकता आणि याला छान असे परतून घ्यायचे. आता हे मसाले परतण्यासाठी आपल्याला यामध्ये दोन चमचे पाणी घालायचे आणि मग मसाले परतून घ्यायचे. याने काय होते, मसाले हे करपत नाही आणि भरतामध्ये असे करपल्यासारखा वास येत नाही, त्यामुळे पाणी घालून मसाले छान आपण परतून घेऊया. तर या ठिकाणी मसाले कांद्यासोबत चांगले परतले गेलेले आहे. आता मी एक वांग घेतलं होतं, ते छान भाजून घेतलं आणि ते अशा पद्धतीने छान असे मॅश करून घेतले होते भरीत. आता हे आपले तयार केलेले जे वांगे होते ते आपण या मसाल्यामध्ये घालूया आणि एक साधारण एक मिनिटासाठी आपण याला छान असे मसाल्यासोबत परतवून घेऊ. मी हे वांग्याचे भरीत लाल मिरचीचे करते, तुम्ही हवं तर हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. फक्त हिरव्या मिरची मिक्सरला काढत असताना त्यामध्ये थोडेसे लसूण आणि अद्रक घालून मिक्सरला काढा, ते सुद्धा भरीत खूप छान लागते. आता आपले वांग्या वांग आणि मसाला छान परतला आहे. आता यामध्ये घालूया कांद्याची पात. कांद्याच्या पातीमुळे भरताला एक वेगळीच चव येते, त्यामुळे भरतामध्ये कांद्याची पात घालून करा, एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आता ही कांद्याची पात यामध्ये घातली, ती सुद्धा आपण साधारण एक मिनिटभर छान परतवून घेऊया. आता कांद्याची पात छान परतली. आता यावर आपण झाकण ठेवून एक अर्धा मिनिटासाठी छान शिजून देऊया. तर अर्धा मिनिट झाले, कांद्याची पात छान अशी शिजली गेली आहे, मऊ पडलेली आहे. आता यामध्ये घालूया दोन टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याचा कूट मी अशा पद्धतीने थोडा जाडसर ठेवलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घातला की पुन्हा याला छान मिक्स करायचे. आता हे चांगले मिक्स करून घेतले. आता आपले या ठिकाणी भरीत आणि कांद्याची पात तयार झाली आहे. आता आपण सर्व करूया.
तर अशा प्रकारे आज आपण खानदेशी पद्धतीचे वांग्याचे भरीत कसे करायचे ते बघितले. तर तुम्हाला हे भरीत कसे वाटले, तुमच्याकडे कशा पद्धतीने केले जाते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.